नाही आपण आज मी खेड राजगुरुनगर येथे माझी जी वार्षिक तपासणी आहे निमित्ताने आलो होतो त्यामध्ये आमच्या कर्मचाऱ्यांशी भेटणे अभिलेख तपासणे इथले जे गुन्हे घडत त्या आहेत त्या त्याचा आढावा घेणे त्यासोबतच इथली कायदा आणि सुव्यवस्थेची कशी परिस्थिती आहे ह्या सगळ्या गोष्टींचा आढावा घेणे हे सगळे आमच्या वार्षिक सर्वसाधारण तपासणीचा एक भाग असतात त्या त्यासोबतच पत्रकार असतील प्रतिष्ठित नागरिक असतील पोलीस पाटील ह्या सगळ्यांच्यासुद्धा भेटीगाठी होत असतात त्यामध्ये मी एकच गोष्ट त्यांना याची जाणीव करून दिली की पोलीस पाटील हा आमच्या ग्रामीण भागामध्ये काम करत असताना एक अत्यंत महत्त्वाचा दुवा आहे आणि आमचं अवलंबन त्या पोलीस पाटलावर अत्यंत मोलाचं आहे खूप मोठ्या स्वरूपामध्ये आम्ही त्याच्यावर अवलंबून आहोत आणि ही सगळी माहिती ग्रा, ग्राम ग्राम पातळीवर काय होतंय ह्या सगळ्या गोष्टींची माहिती पोलीस पाटील आम्हाला देत असतात सो मी त्यांना हेच सांगितलं की ज्या प्रकारे तुम्ही तुमच्या अधिकारांबद्दल जागरूक आहे की आम्हाला वेळोवेळी मानधन मिळालं पाहिजे आम्हाला टी वी मिळायला पाहिजे आमच्या सोयीसुविधा वाढल्या पाहिजे अशा स्वरूपाच्या त्यांनी मागण्या केल्या असता मी त्यांना हे म्हटलं की ज्या प्रकारे आपण आपल्या अधिकारांबद्दल जागरूक आहात त्याचप्रकारे एक सजग पोलीस पाटील म्हणून आपलं जे कर्तव्य आहे त्याच्याबद्दल पण चांगली जागरूकता दाखवा अशा प्रकारचं आवाहन मी त्यांना केलं त्याच्यामध्ये एक प्रामुख्याने तक्रार होती की गाव पातळीवरची मुलींचं करून जाण्याचं प्रमाण वाढले आहे आणि त्यातनं वगैरे घटना वारंवार करतायत किंवा विनयभंग प्रकार कशा थांबवल्या जातील पुढे सकाळ ते ह्याच्यामध्ये जे आहे ते आपण जे काही उपाययोजना करायच्या आहेत त्या तर क करतच आहे परंतु त्याच्यामध्ये पोलीस पाटलांनी असं ध्वनित करण्याचा प्रयत्न केला की गाव पातळीवर ज्या गोष्टी होत आहेत त्या बरेचदा लाजेकाजेस्त गाव पातळीवरच राहतात आणि त्या आमच्याही निदर्शनास येतात परंतु ते बरेचदा तक्रारी देण्याचं बरे अनेकदा जे आई वडील आहेत त्यांची मानसिकता नसते तर मी त्यांना तेवढंच उद्बोधन केलं की हे जरी गाव पातळीवर होत तसला, तरी सुद्धा त्याला आपण दुजोरा देता कामा नये आणि तुमच्या निदर्शनात जर अशी बाब येत असेल तर तुमचं कर्तव्य आहे की तुम्ही ते पोलिसांच्या म्हणजे पोलीस स्टेशनच्या निदर्शनास आणून द्यावं पोलिस स्टेशनचा आढावा घेतला तुम्ही इंडस्ट्रीयल भाग आहे शहरी भाग आहे काही ग्रामीण भाग आहे इथली कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी काय ह्यामध्ये जे आहे की खेड हे अत्यंत महत्वाचं पोलीस स्टेशन पुणे जिल्ह्यातला महत्त्वाचा असा तालुका आहे आणि इथे मोठ्या प्रमाणावर इंडस्ट्री आहे आणि पुढेही होऊ येऊ घातलेली आहे यामध्ये इथली इथला जो एसी झेड असेल इथला इंडस्ट्रीयल एरिया असेल एम आय डी सी असेल इथली कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखणे हे आमचं कर्तव्य आहे ना तरी गट हे करत असताना मध्यंतरी ज्या काही घटना घडल्या आम्ही त्याचासुद्धा सुद्धा आढावा घेतला त्याच्यामध्ये गुन्हे दाखल आहेत आरोपी सुद्धा अटक करण्यात आले पुढेही अशा स्वरूपाच्या घटना घडणार नाही ह्याकरता खबरदारी जे काही गोष्टी करणे अपेक्षित आहे त्या सगळ्या आम्ही करत आहोत हे करत असताना आपल्या सगळ्यांना माहिती आहे की तिथे आम्ही एक नवीन चौकी सुद्धा तात्पुरत्या स्वरूपात सुरू केली आहे तिथे मॅनपॉवर देण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि अशा प्रकारची घटना घडणार नाही ह्याची आम्ही जी काही खबरदारी घ्यायची ती घेतो मी इनफॅक्ट हे इन्स्पेक्शन सोबतच त्यांची मीटिंग सुद्धा इंडस्ट्रीची मीटिंग घेणार होतो परंतु ते माझे इन्स्पेक्शनच्या डेट्स आणि त्यांची उपलब्धता हे मॅच होऊ शकलं नाही परंतु पुढल्या आठवड्यात सोमवारनंतर कधीतरी परत एकदा इंडस्ट्रीचे जे काही प्रतिनिधी असतील त्यांच्या सोयीने त्यांचं पण मी ऐकून घेणार आहे आणि आपल्या इथला खेडमधला ए सी झेड असेल एम आय डी सी असेल हा इंडस्ट्रीअलिस्टसाठी से कसा सेफ राहील त्यांना कुठल्याही प्रकारच्या गुंडगिरीचा खंडणीखोरीचा त्रास होणार नाही ह्या बाबतच्या ज्या काही उपाययोजना आखायच्या आहेत त्या सगळ्याच्या सगळ्या इथे आखण्यात येते Đoạn đoạn sau đó, đoạn đoạn. Thật tuyệt, tuyệt sâu à, tuyệt tuyệt sự là mình đã được này ह्याच्यामध्ये जे मी आपल्याला सांगितलं की अनेक टोळ्या अने आणि हा फक्त इथलाच नाही तर अनेक ठिकाणचा हा प्रश्न आहे की काही आ, जे गँगस्टर्स म्हणा किंवा टोळी चालवणारे म्हणा त्यांना अल्पवयीन मुलांचा वापर ह्याच्यासाठी पण करायचा असतो कारण त्यांना माहिती आहे की अठरापेक्षा आज जर ती मुलं असतील तर त्यांना तेवढी स्ट्रिक्ट ऍक्शन होत नाही परंतु ह्या संदर्भाने काही कायदेशीर पर्याय सुद्धा आमच्याकडे उपलब्ध आहे ज्याच्यामध्ये जर गंभीर स्वरूपाचा जर गुन्हा असेल तर सोळा वर्षापेक्षा वरचा जो व्यक्ती आहे त्याला एक मेजर म्हणून म्हणजे अठरा प्लस आहे तो वयस्क आहे असं गृहीत धरून त्याच्यावर कलम लावून त्याच्यावर कारवाई करण्याकरिताची सुद्धा काही जजमेंट्स आपल्याकडे अवेलेबल आहे त्याचा एक विचार करणे दुसरं जे आम्ही करतोय इन्स्टिट्युशनल लेवलवर आमच्या पोलीस स्टेशनच्या लेवलवर ते म्हणजे की एक पी एस आय दर्जाचा अधिकारी आम्ही फक्त प्रिव्हेंटिव्ह ऍक्शन साठी नेमलेला आहे आणि अशा प्रकारची गुन्हेगारी करणारी जी लोकं आहेत त्यांचा रेकॉर्ड बनवणे आणि त्यांच्यावर प्रतिबंधात्मक कारवाई करणे मग ती तडीपारीपासून मोकापर्यंत ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आम्ही करतो आहे आणि पुढे पण त्या करत राहू सर उत्तर पुणे जिल्ह्यामध्ये पुणे नाशिक लॉज असतील अवैध गर्दी असतील सगळं वाढत जात ह्याच्याबद्दल मी आपल्या सगळ्यांना हे सांगू इच्छितो की मटका जुगार ह्यांच्याबद्दल झिरो टॉलरन्स आहे आणि पुढच्या ते दिवसात आम्ही एक जिल्हाभर एक चॅटबॉट किंवा व्हॉट्सअपचा एक नंबर रिलीज करणार आहोत की ज्याच्यावर सामान्य नागरिकाला जरी अशी काही तक्रार असेल तरी तो ती करू शकेल आताही जर कुठे काही ये निदर्शनास येत असेल तर त्यांच्यावर आम्ही कारवाई करतो राहिला प्रश्न लॉजिस आणि ह्या सगळ्यांच्या चेकिंगच्या चे सूचना मी दिलेल्या आहेत जे अनधिकृत असतील त्यांचा कुठलाही मुलाई बाळगला बाळगल्या जाणार नाही त्यांच्यावर कारवाई होणार काही तालुक्यांच्या ठिकाणी फक्त इथेच नाही तर अनेक ठिकाणी पण कॅफे अनधिकृत कॅफे आणि त्याच्यामध्ये कंपार्टमेंट्स करणे आणि ते, ते तासाच्या बेसिसवर तरुण मुलांना मुलींना उपलब्ध करून देणे असे सगळे प्रकार आमच्या निदर्शनास आलेले आहेत आणि त्यांच्यावर ह्या पूर्वी पण कारवाई केली आहे आणि खेडच्या वार्षिक तपासणीच्या निमित्तानं इथे पण असे काही प्रकार होत असतील तर त्यांच्यावर कारवाईच्या सूचना दिलेल्या आहेत उद्यापर्यंत आपल्याला त्यांच्यावर कारवाई झालेली दिसेल खेळ अधिक वस्तीमध्ये गुन्हेगारी वाढली आहे दुसरी गुन्हेगार आहे पर्यावरणामध्ये गुन्हे तर जेच पुन्हा पण अशा काय चालू मी आपल्याला तेच सांगितलं की ह्याच्याबद्दल जे आहे ते आम्ही त्यांच्यावर प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन घेणार मी जी माहिती घेतली आतापर्यंत याच्यामध्ये दोन आणि दोन अधिक चार असे गुन्हे दाखल झालेले आहेत आणि जवळपास पाच ते सहा त्याच्यामधले तडीपारीचे प्रपोजल्स हे आमच्या पाईपलाईनमध्ये मध्ये आहेत म्हणजे पुढच्या आठवड्याभरामध्ये त्यांना नोटीसेस सुद्धा निघतील आणि एक महिन्याभराच्या आत हे याच्यामध्ये जे संमिलित जे, जे काही गुन्हेगार का असतील त्यांच्यावर तडीपारीपासूनची कारवाई सुरू होईल मग त्यांचा जर त्याच्यामध्ये अजून जास्त सहभाग असेल तर एम पी आय डी थ्रू ते जेलमध्ये जातील आणि अजून कोणी जर गुन्हा केला तर आमच्याकडे रेकॉर्ड तयारच आहे त्यांच्यावर अंतर्गत सुद्धा कारवाई करण्यात ओके ओके okay? चला okay. धन्यवाद थँक्यू सो मच so